मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pahila Number या चॅनलमध्ये. आज आपण एक महत्वाची आणि चर्चेत आलेली योजना याबद्दल जाणून घेणार आहोत, ती म्हणजे सिडकोची माय प्रेफर्ड योजना. जर तुम्हाला नवी मुंबईत परवडणाऱ्या किमतीत घर घेण्याची इच्छा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. सिडकोने माय प्रेफर्ड होम योजनेसाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवलेली आहे. ही योजना सध्या प्रचंड लोकप्रिय ठरली असून नवी मुंबईत तब्बल सव्वीस हजार परवडणारी घरे उपलब्ध करून दिली जात आहेत. तर पाहूयात ही घरे नक्की कुठे आहेत. या योजनेअंतर्गत घरे ही नवी मुंबईच्या प्रमुख भागांमध्ये उपलब्ध आहेत, जसं की वाशी, बामणडोंगरी, खारघर, तळोजा, मानसरोवर, घाटकोपर, खांदेश्वर, पनवेल आणि कळंबोली येथे ही घरे उपलब्ध आहेत. ही घरे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत येत असल्यामुळे ती आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि कमी उत्पन्न गटासाठी उपलब्ध आहेत. आता पाहूयात हा अर्ज कसा भरावा. तुम्हाला या योजनेत सहभागी व्हायचं असेल तर काही गोष्टी लक्षात घ्याव्या लागतील. त्यासाठी प्रथम तुम्ही सिडकोच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन नोंदणी करा आणि त्या पंधरा पर्यायांपैकी तुमचा प्राधान्यक्रम निवडा. नोंदणी झाल्यावर बुकिंगसाठी शुल्क भरणं गरजेचं आहे. या अर्ज प्रक्रियेसाठी तुम्ही सिडकोच्या सिडको होम्स डॉट कॉम या संकेतस्थळाला भेट द्या. सिडकोने खारघर, तळोजा, खांदेश्वर या विभागांमध्ये अनुभव केंद्र उभारले आहे. इथे तुम्ही तुमच्या भावी घराचा व्हर्च्युअल लेआउट पाहू शकता आणि नमुना फ्लॅट्स बघून तुमच्या घराची गुणवत्ता तपासू शकता. या योजनेतील घरांच्या किमतीबद्दल काही नागरिक नाराज आहेत. परवडणाऱ्या घरांच्या किमती या जास्त असल्याची तक्रार अनेकांनी दर्शवली आहे. मात्र सिडकोचे संयुक्त व्यवस्थापकीय संचालक शंतनू गोयल यांनी स्पष्ट केलं आहे की या घरांच्या किमती तयार दर आणि जागेच्या स्थानिक मूल्यानुसार निश्चित केल्या आहेत. तसेच या घरांची गुणवत्ता उच्च असून त्यामध्ये आधुनिक सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. ते पुढे म्हणाले की ही घरे भविष्यातील सोयी सुविधांशी पूर्णपणे जोडलेली असतील. मित्रांनो, ही योजना सिडकोने दोन हजार चोवीस मध्ये सुरू केली होती आणि आतापर्यंत सुमारे पंचावन्न हजार अर्जदारांनी नोंदणी शुल्क भरला आहे. मित्रांनो, सिडकोने दिलेली ही अंतिम संधी आहे, त्यामुळे नवी मुंबईत परवडणाऱ्या किमतीत घर घ्यायचं असेल तर ही संधी दवडू नका. तर मित्रांनो, सिडकोच्या माय प्रेफर्ड होम योजनेची सविस्तर माहिती तुम्हाला कशी वाटली ती आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख आहे, त्यामुळे लवकरात लवकर अर्ज करा. आणि अशाच महत्त्वाच्या योजना आणि बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.